नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लोकसभेचा विरोधी पक्षनेता ठरला, राहुल गांधी यांच्या नावावर शिक्कामोर्तब. सोलापूर शहर व जिल्ह्यातील डान्सबार बंद करून मालकांवर गुन्हे दाखल करा. मातंग एकता आंदोलक संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू. विधानसभा जागा वाटपाला लोकसभा निकालाचा आधार. काँग्रेस किमान 84 जागा लढण्याची शक्यता. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांकडे सिबिल मागितले तर FIR करणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राष्ट्रीय बँकांना इशारा. FIR गुन्हा दाखल झाल्यावर आमच्या येऊ नका, दिली तंबी. विधानसभा जिंकण्यासाठी महायुतीला आठवली लाडकी बहिणा. रोहित पवार म्हणाले, 1200 रुपयाच्या सिलेंडरने भगिनी माता रुसल्या त्याचं काय? केजरीवालचा तुरुंगवास वाढला. जामीन नाकारताना हायकोर्टाचे ट्रायल कोर्टावर ताशारे. बेट्या तुझा टांगा उलटवणार, मनोज जरांगे आक्रमक. भुजबळांना दिला जोरदार इशारा. मराठा ओबीसी समाजाला महत्त्वाचं आव्हान. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी आणि काळे झेंडे दाखवणं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना भोवलं. 11 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. भंडारा जिल्ह्यातील घटना. विधानसभा निवडणुकीत माकपला किमान 12 जागा महाविकास आघाडी सोडण्याची मागणी. नेट पेपर फुटी प्रकरणी योगी सरकारचा अध्यादेश. दोषींना जन्मठेपर्यंत शिक्षा तर 1 कोटीचा दंड देखील होणार.